नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत तेरा महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून एक मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर तीन मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर बारा जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. चला तर बघूया तिसरी रास मिथुन रास. गुरु राशीस द्वादश स्थानी असल्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. अनावश्यक वादविवाद टाळावा. अनावश्यक खर्च वाढेल. विचारपूर्वक निर्णय घेऊन कामे केल्यास अडचणी किंवा व्यत्यय येणार नाहीत. जमिनीचे व्यवहार करताना विश्वासू किंवा खात्रीशीर व्यक्तींशीच करावे. मिथुन राशीस गुरु द्वादश म्हणजेच बाराव्या घरात म्हणजेच बाराव्या भावात आहे. दृष्टी चौथ्या, सहाव्या तसेच आठव्या भावावर आहे. चौथ्या घरावर दृष्टी असल्यामुळे आपण नवीन घर घेणे किंवा त्याच घराचं रिनोव्हेशन करणे किंवा नवीन वाहन घेणे किंवा प्रॉपर्टी घेण्यासाठी खूप पैसे खर्च करणार आहात. तसेच चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा बराच खर्च करणार आहात. सहाव्या घरावर दृष्टी असणं आपल्या आयुष्यात काही कर्ज, रोग आणि वादविवाद वाढवू शकतात. आठव्या घरावर दृष्टी असणं आयुष्यात काहीही निश्चित असणार नाही, त्यामुळे विनाकारण कोणत्याही व्यवहारात पडू नका. जेथे खात्री असेल असंच काम करा. गुरुग्रहाची पीडा ही कमी करण्यासाठी काही उपाय आहेत ते करावे. तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले, या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरु गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.